गाड्या सुटल्या. स्वराज्य केसरी मैदानातला गाडी क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये या ठिकाणी सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे. पाड्याला कड्याला खांडसकरांचा नाशिक टांग आहे, त्याच्या शेजारी आड्याला बकासूर आहे आणि इकडे आड्याला पंधरा एकर आहेत. लढत चालू आहे, परंतु सुंदर अशी गाडी पळते आदात किंग. हो हो, वाटलं होतं शेवटच्या क्षणाला चिटकला, सुट्टा चालला होता सोड, शेवटच्या क्षणाला चिटकला चेतन ड्रायव्हर कारुंडकर. लढत पाहायला मिळाली आड्याला पंधरेकर आणि पड्याल तवडीकरांच्या मध्ये. निकाल थर्ड अंपायर कडे गेला, कॅमेराचा आधार घेतला जातोय गाडी क्रमांक तीन ला. अय गाड्या सोडून येणार, गाड्या सोडून येणार, बाहेर नाही या.
ए, सुट्टी मेकर फाटीतून बाजूला यायचंय, पाठीमागून गट सुटतोय. सर्व सुट्टी मेकरांना सूचना आहे, आपण दररोज मैदानात आहे.
या बाहेरून या, गाड्या सुटल्या की बाहेरून चालत यायचंय. गाडी क्रमांक तीनचा निकाल. पंचाने कॅमेराचा आधार घेतला, थर्ड अंपायरचा आधार घेतला आणि तीनचा निकाल, निकाल आणि निकाल.